बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की आपले Jalnaloksabha मतदारसंघाचं सर्व निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी आमचे नेते आदरणीय राजाभाऊ देशमुख साहेब असतील, सर्व या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते असतील, यांच्या नेतृत्वाखाली या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं नियोजन संपूर्ण झालेलं आहे, पूर्णपणे झालेलं आहे. आणि आज आपण जालना विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमदार आपले उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचा परिचय व्हावा, त्यांचं मार्गदर्शन लाभावं म्हणून मुद्दामून आज या बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब थोड्या वेळामध्ये.
सन्माननीय डॉक्टर कल्याणजी काळे साहेब प्रतिनिधी सर्वांनी मिळून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्व पक्षांच्या वतीनं महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर कल्याणजी काळे साहेब यांचे स्वागत झालेले आहे. पटेल साहेब यांचे स्वागत करावे.
DJ Asad S K K K.
खोतकरजी या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचे आणि त्याचबरोबर पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष सन्माननीय निसारभाई देशमुख आहेत, सन्माननीय राजाभाऊ देशमुख आहेत, सन्माननीय भास्करजी आंबेकर साहेब आहेत आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी शब्द सुमनाने काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही स्वागत करतो. आणि या ठिकाणी जालना जिल्हा शहर कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय शेख महमूद साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक या ठिकाणी करावे.
जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, आमचे मित्र राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माझे बंधू डॉक्टर निसार देशमुख साहेब, सीटूचे नेते अण्णा सावंतजी, शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माझे बंधू, जालना शहर के हर वार्ड में और जालना तालुके के पूरे गांव-गांव में जाने का नियोजन बन चुका है और ये फॉर्म भरने के बाद नामांकन
साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
ज्ञानेश्वर भांदरगे साहेब, माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी, यांनाही मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी मराठवाड्याचे नेते, माजी मंत्री, या मतदारसंघाचे निरीक्षक श्री अनिलजी पट काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वागत करतो. तसेच मंगल कार्यालयाची जबाबदारी ज्यांच्याकडे असेल त्यांना माझी विनंती आहे की इथं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यासाठी, सगळ्यांसाठी मागे खुर्च्या लावण्यात यावं. राष्ट्रवादी महिलांचे रेखा ताई यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मान्य श्री निसारभाई देशमुख यांनी व्यासपीठावर यावं. यांचं काँग्रेस कमिटीतर्फे स्वागत करण्यात येत आहे.